मी अशी तयारी केलेली आहे मी अशी तयारी केलेली आहे.
नाही, बरंच आहे अजून. भिजले
करायचं का नाही लगेच म्हणून थांबलेलं
भिजले बा की असं झाले घेत होते. काय माझा व्हिडिओ चालू आहे.
<laughs> ब्लॉग बनवाले मी. हे बघा, हिनी शाबू करणार आहेत आता.
नाही भिजले जरा म्हणजे होतंय ते.
मला शाबू लई म्हणजे लई आवडतोय. आणि आज का?
तुला देणारच नाही आम्ही खरं. उपास असल्यावर खायचं असतं ते, बिन उपासाचं नाही.
होय, उपास असणाऱ्यांनी खायचं असते.
तू सकाळी एक बिस्किटचा पुडा,
चालतंय.
मी शाबू खाण्यासाठी खरं तर उपवास करते.
दोन तीन खारीचे पुडं खाल्ल्या.
मी शाबू खाण्यासाठी खरं तर उपवास करते.
<laughs> तू कशासाठी करतेस?
मी सगळ्याच खाऊन उपवास करतोय.
<laughs> अजून राखी बांधायला टाइम आहे भावांनो. आता जरा शाबू बिबू खाणार मस्तपैकी. हम्म झाली काय बनवून मम्मा खिचडी?
हम्म. व्हायला लिहा व्हायला लिहा. आम्ही आता खिचडी बनवल्या, खाणार आता.
ओ my God, लई छान दिसायला लागल्या खिचडी तर.
तुला मिळणार नाही खरं.
हा, मला मिळणार नाही.
काहीच काम केलं नाही, दोघीनच केल्या खिचडी आता इथं.
होय, दोघींनी केल्या.
हम्म
सासवा सुना बऱ्या दिसताय सकी.
मीठ घालायला लागते ना अजून.
हम्म हम्म.
पोरांनी असा पसारा करून ठेवलाय बघा. असं मार खाणार आहे ना हे बारकं पोरगं तर माझ्याकडनं. हे बघा, मला मार खाणार आहे म्हणते आणि उलट बोलतोय मला. हे सगळा पसारा ह्यांनी या दोघांनी बघा. आम्ही असं तयार केलं तर मस्तपैकी हे असं छानसं सजवून. हे बघा, रांगोळी मी काढल्या सगळी. भावांनो, कशी वाटली नक्की मला. छानपैकी तयारी केलेली होती आमची. राखी बांधून पण झाल्या भावांनो. आणि हे द ही सगळी येडी आहेत, मी एकटीच शानी आहे.
हा हे बघा,
आणि हे बघा, मला दाखवतो जरा. ही एक आहे, ही येडी नाही, शानी आहे. आणि ही दोघं येडी आहेत बघा, मेंटल.
छोटा छोटा पुढारी.
छोटा पुढारी बिग बॉस मध्ये आता ट्रेंडला आले. नमस्कार करा की हो दादा,
नमस्कार नमस्कार.
आणि हे हे
बहुमतांनी विजयी करा असं म्हणा.
बहुमताने विजय करा.
गेले तीस वर्ष मी या दिवसाची वाट बघत होतो.
गेले तीस वर्ष मी या दिवसाची वाट पाहत होतो.
मला पण बिग बॉस मध्ये वाईल्ड कार्ड एंट्री मिळेल.
मला पण बिग बॉस मध्ये वाईल्ड कार्ड एंट्री मिळेल.
आणि वहिनी, वहिनीला कुठल्या कुठलं हे सांगूया?
हे छोटा पुजारीची बायको आहे.
नाही नाही नाही, <laughs> छोटा पुढारीची बायको नको. बिग बॉस मधलं कुठलं सांग.
बिग बॉस मधलं कुठलं कॅरेक्टर? जान्हवी. जान्हवी, हा जान्हवी हाय. ह्या जान्हवीला काय काय बोलायचं आहे बोलून घ्या आणि मला कमेंट करून सांगा बरं का नक्की.
ये ना. देतो की.
ह्या पोरांचं काय काम चालू आहे त्यांचं त्यांचं.
काय? इथं बस की देतो.
हे बघा, हे सगळं पसारा करून ठेवलाय.
इथं वर ये, वर ये, वर ये, व्हिडिओ काढ.
मी तुम्हाला ना व्हिडिओ त्या साईडनं करून दाखवते, थांबा एक मिनिट.
वर व्हिडिओ काढ. व्हिडिओ कॉल केल्यावर करा लगेच.
माझी
मला बघा तुम्ही आरशामध्ये. हा वर्धन आहे, हा दक्ष आहे, चहा प्यायला लागलाय.
झाला चहा पिलो चहा ह्याच्यात.
कॉफी घेतलेली आहे, चहा नाही आवडत आपल्याला.
हे पैसे दे, पैसे दे मला.
फ्रॉक पण चांगला घातला, मोठा पैसे ठेवायला.
आणले की चालणार.
आणि ह्यो आमचा दक्षा पक्ष आहे. ह्याला वाजवाय फिजवायला काही येत नाही, पण वाजवत फिजवत बसते बघा. हे हे बघा, हे एड पोरग. मी कोण आहे सांग, मी कोण आहे सांग. अरे सांग की, सांग की गो. विचारतात तिथं, विचारतात, सांग की कोण आहे पोरग म्हणून विचारतात मला. मी कोण आहे सांग, डवर द्या, सांग रे मी कोण आहे.
त्याला काय चॉकलेट देऊ नकोस, काय बोलत नाही तो.
हा मी आत्तो आहे. ह्यो काय माझा पोरगा नाही बघा, ह्यो पोरगा शाणा नाही आहे, माझं बाळ नाही ते काय.
आणि सांग लवकर, सांग लवकर.
सांगा लवकर काय आहे, आता आता काय जावळ होतं तेव्हा बघायला पाहिजे होतं.
राहू दे, ते बांध, नुसतं बांधू दे. हे थांब बाबा, नुसतं राखी बांध.
बांधू दे, बांधू दे.
राखी बांध.
इथं चालू आहे महारक्षाबंधन सोहळा.
ऐकायचं नाही. आता ते मगाची पाहिजे होती, मगाची पाहिजे, मगाची पाहिजे होती.
महारक्षाबंधन सोहळा चालू आहे इथं.
बड्डेवर बड्डेवर रक्षाबंधन सोहळा.
हा.
टाकायचं का तसं आपण बड्डेवर रक्षाबंधन सोहळा असं टाकायचं.
लय मोठा सोहळा झाला. हो, रक्षाबंधन मगाची पाहिजे.
हे काय म्हणलं, काय म्हणलास रे?
इकडे बघ.
राखी पौर्णिमा.
हा, मग ही इंटरनेट.
हा. तू बोल का तू बसलास? बोल म्हणतो का?
आता नाही, आता बोलत नाही, बोलत नाही. किती वेळ नाही.
ए वर्धन बस रे बाबा.
क्या दे तू.
अरे बिस्किट जेवायला नाही.
आता जेवण काय नाही होत.
जेवायला नाही. अर्धा.
पुन्हा मला.
ए दादा ये पटकन.
अभी तो
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा,
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा म्हणते बघा, सबस्क्राईब करा हो मित्रांनो, भावांनो, कळलं काय? सबस्क्राईब करा म्हणा, लाईक पण करा हो. बाय. जय शिवराय, जय छत्रपती.